विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. शिक्षण प्रसारक मंडळ वणीद्वारा संचालित लोकमान्य टिळक महाविद्यालय वणी यांच्या विद्यमाने वर्ग अकरावीच्या विद्यार्थ्यांना ऑनलाईन ऑनलाईन शिक्षण उपलब्ध करून दिलेले आहे. या ऑनलाईन शिक्षण उपक्रमामध्ये वर्ग अकरावीच्या संपूर्ण विद्यार्थ्यांचं मी मनापासून स्वागत करतो. मी प्राध्यापक सुनील उद्धव गेडाम, विषय राज्यशास्त्र, लोकमान्य टिळक महाविद्यालय वणी. आजच्या परिस्थितीत व कोरोनाचा प्रादुर्भाव लक्षात घेता महाराष्ट्र राज्य सरकारने शाळा, ज्युनियर कॉलेज व महाविद्यालये यांना सुरू करण्याची अजूनही परवानगी दिलेली नाही आणि म्हणूनच हे शैक्षणिक वर्ष दोन हजार वीस ते एकवीस मध्ये शाळा बंद व शिक्षण सुरू या उपक्रमाअंतर्गत विद्यार्थ्यांचं हित लक्षात घेऊन विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होऊ नये म्हणून त्यांना ऑनलाईन शिक्षण देण्याची परवानगी आमच्या महाविद्यालयाने दिलेली आहे आणि त्याच अनुषंगाने आम्ही ऑनलाईन वर्ग सुरू केलेले आहेत आणि म्हणूनच या ऑनलाईन व्हिडिओचा किंवा शिक्षण पद्धतीचा संपूर्ण विद्यार्थ्यांनी लाभ घ्यावा. तर वर्ग अकरावीमध्ये राज्यशास्त्र हा एक विषय नवीन आलेला आहे. तर राज्यशास्त्राचा अभ्यास करीत असताना आपण अकरावीमध्ये येण्याच्या आधी वर्ग आठवी, नववी आणि दहावीमध्ये नागरिकशास्त्र हा विषय आपण अभ्यास करीत होता. तर या नागरिकशास्त्र या विषयामध्ये ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, पंचायत समिती व नागरिकांची कर्तव्य काय, नागरिकांची हक्क कोणती या संदर्भात तुम्ही नागरिकशास्त्र या विषयामध्ये अभ्यास केलेले आहात. तर त्याहीपेक्षा राज्यशास्त्राशी निगडीत काय काय सं संकल्पना आहेत, काय काय संस्था आहेत, या संपूर्ण संस्थांचा अभ्यास आपल्याला राज्यशास्त्र या विषयामध्ये करावयाचा आहे. तर या संपूर्ण संकल्पना संस्था फक्त अकरावीमध्येच अभ्यास करावयाचे आहेत असं नाही, तर अकरावीमध्ये या संपूर्ण संस्थांची म्हणजे राज्य म्हणजे काय, सरकार म्हणजे काय, संसद, या संपूर्ण संस्थांची फक्त तोंड ओळख करायची आहे. आणि जसं जसं आपण समोर शिक्षण घेऊ तसं तसं त्या राज्यशास्त्र या विषयामध्ये अनेक अशा संकल्पनाचा विस्तृत पद्धतीने, व्यापक पद्धतीने आपल्याला अभ्यास करावयाचा आहे. तर हे राज्यशास्त्राचं पुस्तक आहे अकरावीसाठी दिलेलं. या राज्यशास्त्राच्या अकरावीच्या पुस्तकात एक मुखपृष्ठ दिलेला आहे, पहिल्या पानावर मुखपृष्ठ. तर या मुखपृष्ठाचा परिचय किंवा तोंड ओळख करताना आपल्याला यामध्ये अनेक चित्र, अनेक फोटो आपल्याला दिसून येतात. आता अनेक फोटो, अनेक चित्र दिस आपल्याला इथे दिसत आहेत. तर हा जो फोटो आहे हा हा फोटो भारतीय संसदेचा आहे. हा फोटो भारतीय संसदेचा आहे. हा फोटो दिल्लीमध्ये स्थापित असलेला हा इंडिया गेटचा फोटो आहे आणि हा सर्वोच्च न्यायालयाचा फोटो आहे. आणि हा जो फोटो आहे हा संयुक्त राष्ट्रसंघाचे कार्यालय आहे. संयुक्त राष्ट्रसंघ म्हणजे काय? युनो. या संयुक्त राष्ट्रसंघाचं कार्यालय आहे. आणि हा जो फोटो आपण पाहतो आहे हा दिल्लीमध्ये असलेला राष्ट्रपती भवनचा हा संध्याकाळी टिपलेला हा फोटो आहे संध्याकाळी. मग अकरावी राज्यशास्त्राचं हे मुखपृष्ठ आहे. अतिशय आकर्षक पद्धतीने आणि रंगीबेरंगी अशा फोटोनी आपलं मुखपृष्ठ बनवलेलं आहे. तर हा त्यामागचा उद्देश हाच आहे की या फोटोमध्ये जे काही चित्र दिसतात या संपूर्ण चित्रांचा, या चित्राशी संबंधित असणाऱ्या संस्थांचा आपल्याला राज्यशास्त्रामध्ये अभ्यास करावयाचा आहे. आता हे संपूर्ण चित्र राज्यशास्त्राशी निगडीत आहेत आणि राज्यशास्त्राचा अभ्यास करीत असताना या चित्राशी निगडीत संपूर्ण संस्था, या संपूर्ण संस्थांचा आपल्याला एक राज्यशास्त्राच्या दृष्टिकोनातून अभ्यास करणे गरजेचे आहे आणि उपयोगाचे सुद्धा आहे.
मग हे जे खाली जे लोगो दिसतात हे लोगो सुद्धा राज्यशास्त्राशी निगडीत असणाऱ्या संस्था आहेत आणि राज्यशास्त्राशी निगडीत असणाऱ्या संपूर्ण संस्था, संपूर्ण म्हणता येणार नाही, परंतु काही संस्थांचे इथे लोगो दिलेले आहेत, ज्याला आपण सिम्बॉल असं म्हणतो. हे सिम्बॉल देण्यामागचा उद्देश हा आहे की या संपूर्ण राज्यशास्त्राचे निगडीत अशा संस्था आहेत आणि या संपूर्ण संस्था व त्यांचे कार्य, त्यांची माहिती राज्यशास्त्रामध्ये समाविष्ट असणाऱ्या विद्यार्थ्यांना व्हावी. संपूर्ण माहिती जरी या अकरावीमध्ये अभ्यास अभ्यासायला नाही, परंतु त्यांची तोंडओळख सुद्धा अकरावीच्या विद्यार्थ्यांना व्हावी हा त्यामागचा उद्देश आहे. मग आता या संपूर्ण चित्राची आपण थोडीफार माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. तर हे जे संसद आहे हे संसद दिल्लीमध्ये आहे आणि हे संसद आपल्या भारत देशाचे काय आहे, कायदेमंडळ आहे. भारताच्या कायदेमंडळाला संसद असं म्हटलं जाते. आता हे संसद आपल्या भारत देशाचे कायदेमंडळ आहे, तर हे कायदेमंडळ म्हणजे हे संसद आपल्या भारत देशासाठी किंवा भारत देशातील जनतेसाठी नवीन नवीन कायदे तयार करण्याचं कार्य करीत असते, काम करीत असते. आणि इतकंच नव्हे तर भारतीय राज्यघटनेमध्ये जे काही कायदे तयार झालेले आहेत, जे कायदे आता जनतेसाठी उपयोगाचे नाही, त्यामध्ये दुरुस्ती करणे किंवा बदल करणे आवश्यक आहे, अशा कायद्यांमध्ये दुरुस्ती म्हणजेच बदल करण्याचा अधिकार सुद्धा या भारतीय संसदेला आहे. त्यानंतर हे आहे इंडिया गेट. आता भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक स्वातंत्र्य सेनानी आपल्या प्राणाची आहुती दिलेली आहे आणि अनेक स्वातंत्र्य चळवळीमध्ये असणाऱ्या थोर समाजसुधारक स्वातंत्र्य सेनानी भारताची बलाढ्य अशी पार्श्वभूमी तयार करण्यासाठी किंवा भारत देशाची जडण जडणघडण निर्माण होण्यासाठी अनेक अशा पुरुषांचं योगदान आहे. आणि मग भगतसिंग असो, सुभाषचंद्र बोस असो, महात्मा गांधी असो, लोकमान्य टिळक असो, अशा अनेक स्वातंत्र्य से सेनानी आपल्या भारताच्या जडणघडणीमध्ये त्यांचं फार मोठं योगदान आहे. आणि ज्या ज्या स्वातंत्र्य सेनानी भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी योगदान दिलेलं आहे अशा सं संपूर्ण हुतात्म्याचं किंवा शहीद बांधवांचं इथे काय आहे, नाव या इंडिया गेटमध्ये कोरलेलं आहे. आणि त्यांच्या नावाचं स्मरण व्हावं आणि त्यांच्या योगदानातून आपल्या भारताची जडणघडण तयार झालेली आहे. हा त्यामागचा उद्देश ठेवून हा जो फोटो आहे तो इंडिया गेटचा फोटो अकरावीच्या राज्यशास्त्राच्या मुखपृष्ठावर इथे छापलेला आहे. हे आहे सर्वोच्च न्यायालय. आता सर्वोच्च न्यायालय, आता न्यायालय सर्वोच्च न्यायालय हे दिल्ली येथे आहे. आता सर्वोच्च न्यायालयाचं कार्य काय? सर्वोच्च न्यायालयाचं कार्य काय? भारतीय राज्यघटनेने ठरवून दिलेले जे कायदे आहेत त्या कायद्यांचं जर एखादी संस्था, जर एखादा व्यक्ती, जर एखादा पदाधिकारी उल्लंघन करीत असेल, म्हणजेच कायद्याचा भंग करीत असेल, म्हणजेच राज राज्यघटनेचं भंग करीत असेल, तर त्या भंग करणाऱ्या व्यक्तीला शिक्षा देण्याचं कार्य हे सर्वोच्च न्यायालयामार्फत केलं जातं. आता राज्यघटनेचा भंग कर केल्यानंतरच हे न्यायालय शिक्षा देण्याचं कार्य करतं असं नाही, तर आपले कौटुंबिक वाद, जमीन किंवा मालमत्तेचे प्रश्न, दोन व्यक्तीमध्ये निर्माण होणारे कलह आणि वाद यांची सुद्धा निवारण करण्याचं, सोडवणूक करण्याचं कार्य हे न्यायालय करीत असतं. आणि या सर्वोच्च न्यायालयाच्या खाली अशी एक साखळी तयार झालेली आहे की ग्रामीण भागापर्यंत, म्हणजे ग्रामपंचायतीपासून तर दिल्लीपर्यंत, म्हणजे गल्लीपासून तर दिल्लीपर्यंत एक न्यायमंडळाची साखळी तयार झालेली आहे. आणि या साखळीच्या माध्यमातून संपूर्ण जनतेच्या समस्या निवारण करण्याचा प्रयत्न या सर्वोच्च न्यायालयामार्फत केला जातो. मग तालुक्याच्या ठिकाणी तालुका न्यायालय आहे, जिल्ह्याच्या ठिकाणी जिल्हा न्यायालय आहे, घटक राज्याच्या ठिकाणी उच्च न्यायालय म्हणजे हायकोर्ट आहे आणि संपूर्ण देशाच्या ठिकाणी सुप्रीम कोर्ट म्हणजे सर्वोच्च न्यायालय आहे. अशी न्यायालयाची एक साखळी तयार केलेली आहे. आणि या न्यायालयाचा उद्देश एक की जर एखाद्या व्यक्तीवर अन्याय होत असेल तर तो अन्याय दूर करणे आणि ज्या व्यक्तीवर अन्याय झालेला आहे त्याला न्याय मिळवून देणे. आणि इतकंच नव्हे तर भारतीय राज्यघटनेनुसार संपूर्ण व्यक्तीला कार्य करावं लागतं, संपूर्ण संस्थांना कार्य करावं लागतं आणि राज्यघटनेचा जर कुठे भंग होत असेल तर भंग करणाऱ्या व्यक्तीला शिक्षा देण्याचं काम हे सर्वोच्च न्यायालय करीत असतंय.
त्यानंतर हा जो फोटो आहे हा संयुक्त राष्ट्रसंघाचे कार्यालय आहे, ज्याला आपण इंग्रजीमध्ये युनो असं म्हणतो. आता युनो म्हणजे युनायटेड नेशन ऑर्गनायझेशन, ज्याला आपण मराठीमध्ये संयुक्त राष्ट्रसंघ असं म्हटलं जा म्हणतो. आता संयुक्त राष्ट्रसंघाचे कार्यालय हे न्यू न्यूयॉर्क या ठिकाणी आहे. न्यू न्यूयॉर्क हे शहर अमेरिकेमध्ये आहे आणि न्यूयॉर्क या शहरामध्ये संयुक्त राष्ट्रसंघाचे कार्यालय आहे. आता संयुक्त राष्ट्रसंघ का निर्माण झालं, संयुक्त राष्ट्रसंघाची गरज काय? जगामध्ये जागतिक शांतता निर्माण करण्यासाठी आणि जगामध्ये मानवजातीला नाश करणारं कोणतंही युद्ध होऊ नये, शांतता निर्माण व्हावी आणि म्हणूनच या युनोची स्थापना करण्यात आली. आता या युनोची स्थापना चोवीस ऑक्टोबर चोवीस ऑक्टोबर एकोणवीसशे पंचेचाळीस मध्ये करण्यात आली. जगामध्ये दोन महायुद्ध झाली हे आपल्याला वाचनामध्ये आलेलं असेल. एक पहिलं महायुद्ध आणि दुसरं आहे दुसरं महायुद्ध. पहिलं महायुद्ध इसवी सन एकोणवीसशे चौदा ते एकोणवीसशे एकोणवीस या दरम्यान झालेलं आहे आणि दुसरं महायुद्ध एकोणवीसशे एकोणचाळीस ते एकोणवीसशे पंचेचाळीस या दरम्यान झालेलं आहे. आणि या पहिल्या महायुद्धानं आणि दुसऱ्या महायुद्धाने जगातील मानवजातीचं फार मोठं नुकसान झालेलं आहे आणि अनेक सैनिक, अनेक माणसं मारल्या गेलेली आहेत. जगामध्ये अशा पद्धतीचं तिसरं महायुद्ध होऊ नये आणि जगामध्ये जर तिसरं महायुद्ध झालं, जगामध्ये कुठलाही व्यक्ती, कुठलाही माणूस, कुठलाही सैनिक हा जिवंत राहू शकणार नाही. आणि म्हणूनच अशा प्रकारचं कुठलंही तिसरं महायुद्ध होऊ नये आणि मानवजातीला धोका निर्माण होऊ नये, मानवजातीचं नुकसान होऊ नये आणि म्हणूनच जगामध्ये शांतता निर्माण करण्यासाठी किंवा निर्माण झालेले युद्ध थांबविण्यासाठी अनेक देशांनी एकत्र येऊन युनोची म्हणजे संयुक्त राष्ट्रसंघाची स्थापना करण्यात आली. आणि हे संयुक्त राष्ट्रसंघाचं काय आहे? कार्यालय आहे. आणि संयुक्त राष्ट्रसंघामध्ये जवळपास एकशे त्र्याण्णव देशांचा सभासद आहे. म्हणजे या फोटोमागचा उद्देश काय, की जगामध्ये शांतता निर्माण करण्यासाठी किंवा एखाद्या ठिकाणी युद्ध निर्माण झालेलं असेल तर ते युद्ध थांबविण्यासाठी युनोची स्थापना करण्यात आली. आता हे चित्र आपल्या अकरावीच्या मुखपृष्ठावर देण्यामागचं काय, की या संस्थेची माहिती तोंड ओळख, फक्त तोंड ओळख अकरावीच्या विद्यार्थ्यांना व्हावी. आता ही परिपूर्ण माहिती आपल्याला अकरावीमध्ये अभ्यास करावयाची नाही. जसं जसं आपण पुढे शिक्षण घेऊ तसं तसं या संपूर्ण संस्थांची माहिती आपल्याला अभ्यास करावी लागेल. फक्त अकरावीमध्ये यांची तोंड ओळख, युनो म्हणजे काय, युनोची स्थापना केव्हा झाली, इतपत आपल्याला माहीत असणे गरजेचं आहे. त्यानंतर हा जो फोटो दिसतो हा फोटो आहे राष्ट्रपती भवन. आता आपल्या देशाचं राष्ट्रपती भवन हे दिल्ली येथे आहे आणि आपल्या देशाचे राष्ट्रपती रामनाथ कोविंद हे आहेत आणि आपल्या देशाचे पंतप्रधान सन्माननीय नरेंद्रजी मोदी हे आहेत. आता राष्ट्रपती भवन हे दिल्ली येथे आहे आणि राष्ट्रपती हे आपल्या देशाचे प्रथम नागरिक आहेत. आपल्या देशाचा संपूर्ण राज्यकारभार हा राष्ट्रपतीच्या नावाने चालत असतो आणि निर्माण होणारे कायदे हे सुद्धा राष्ट्रपतीच्या नावानेच तयार होत असतात. आणि म्हणूनच राष्ट्रपतीला काय काय कामे करावी लागतात. राष्ट्रपती आपल्या देशाचे प्रथम नागरिक आहेत. राष्ट्रपती इतकंच नव्हे तर तीनही दलाचे सरसेनापती आहेत आणि इतकंच नव्हे तर कायदे मंडळ, कार्यकारी मंडळ आणि न्यायमंडळ या तीनही मंडळाचे अध्यक्ष सुद्धा राष्ट्रपती आहेत. आणि म्हणूनच या राष्ट्रपती भवन किंवा राष्ट्रपती पदासाठी जी काही माहिती आहे ती आपल्याला तोंड ओळख व्हावी आणि म्हणूनच या मुखपृष्ठावर हे राष्ट्रपती भवन यांचं फोटो किंवा चित्र इथे छापलेलं आहे. त्यानंतर काही लोगो दिलेले आहेत. हे लोगो, तर हा जो लोगो आहे हा युरोपियन युनियन आहे. आता आपल्या जगाचा विचार केला तर जगामध्ये अनेक अशा प्रादेशिक संघटना निर्माण झालेल्या आहेत की एखाद्या प्रदेशापुरती किंवा एखाद्या प्रदेशातील अनेक देश एकत्र येऊन एक संघटना निर्माण करतात. त्यामागचा उद्देश आर्थिक स्वरूपाचा असतो, सामाजिक स्वरूपाचा असतो किंवा जगातील अनेक देशांच्या समस्या एकजुटीने सोडविण्यासाठी या प्रादेशिक संघटना निर्माण झालेल्या असतात. अशा अनेक प्रादेशिक संघटना जगामध्ये निर्माण झालेल्या आहेत. तर हा जो लोगो दिसतो, सिम्बॉल दिसतो, हा युरोपियन युनियन या प्रादेशिक संघटनेचा सिम्बॉल आहे. त्यानंतर हा जो सिम्बॉल दिसतो हा आहे सार्क. सार्क म्हणजे South Asian Association Regional for Cooperation. त्याला दक्षिण आशियाई राष्ट्रांची प्रादेशिक संघटना असं म्हटलं जातंय. म्हणजे भारताच्या दक्षिणेकडील देशांनी एकत्र येऊन, भारताच्या दक्षिणेकडील देशांनी एकत्र येऊन एक सार्क नावाची संघटना स्थापन केली, ज्याला मराठीमध्ये दक्षिण आशियाई राष्ट्रांची प्रादेशिक संघटना असं म्हटलं जातं. मग या राष्ट्रांनी एकत्र येऊन एक सार्क नावाची संघटना केली की या दक्षिणेकडील देशांच्या ज्या काही समस्या आहेत त्या समस्या आपल्याला एकजुटीने सोडवायच्या आहेत आणि त्या समस्या सोडविण्यासाठी एक राष्ट्र दुसऱ्या राष्ट्राला काय करेल, मदत करेल आणि मदतीच्या प्रयत्नातून आपल्याला समस्या सोडविता येतील. आणि म्हणूनच या सार्क नावाची संघटना स्थापन केली आणि सार्क संघटनेचा हा काय आहे, लोगो आहे. त्यानंतर हा जो लोगो आहे हा संयुक्त राष्ट्रसंघाच्या म्हणजे युनोच्या कार्यालयाचा हा लोगो आहे. ज्या कारणासाठी ही संयुक्त राष्ट्रसंघ स्थापन झालेली आहे, म्हणजे जागतिक शांतता निर्माण करण्यासाठी ही संयुक्त राष्ट्रसंघ नावाची संघटना स्थापन झालेली आहे, त्या संघटनेचा हा लोगो आहे युनोचा. त्यानंतर हा जो लोगो आहे हा लोगो ह्युमन राईट म्हणजे मानवी हक्क या संदर्भात निर्माण झालेला आहे. म्हणजे मानवांचे हक्क निर्माण करण्यासाठी संयुक्त राष्ट्रसंघाने दहा डिसेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी मानवी हक्काचा जाहीरनामा घोषित केला. जगातील संपूर्ण मानव यांना सन्मानाने जीवन जगता यावं, जगातील कोणत्याही मान-, मानवावर अन्याय आणि अत्याचार होऊ नयेत आणि जगातील कोणत्याही मानवावर अन्याय आणि अत्याचार होत असेल तर संयुक्त राष्ट्रसंघामार्फत जी संघटना निर्माण झालेली आहे मानवी हक्क, ही संघटना त्या व्यक्तीला काय मिळवून देईल, न्याय मिळवून देईल. आणि त्या दृष्टिकोनातून ही संघटना निर्माण झालेली आहे मानवी हक्काची म्हणजे ह्युमन राईट. तर या मानवी हक्काच्या संघटनेचा हा काय आहे, हा लोगो आहे. अशा पद्धतीने अनेक प्रादेशिक संघटनाचे लोगो आणि अनेक संस्थांचे इथे फोटो दिलेले आहेत. आणि त्यामागचा उद्देश हाच की वर्ग अकरावीच्या विद्यार्थ्यांना राज्यशास्त्र यावर्षी नवीन जरी असलं तर राज्यशास्त्रामध्ये समाविष्ट असणाऱ्या संपूर्ण संस्था आणि संस-, संकल्पना यांची तोंडओळख व्हावी.
तोंडओळख व्हावी हा त्यामागचा उद्देश आहे. तर राज्यशास्त्रामध्ये आपण राज्य, राष्ट्रवाद, सरकार म्हणजे राज्य सरकार आणि केंद्र सरकार, संसद, सर्वोच्च न्यायालय, संयुक्त राष्ट्रसंघ अशा अनेक संकल्पना आणि अनेक संस्थांची माहिती राज्यशास्त्रामध्ये आपण पाहणार आहोत. आणि त्यांची माहिती व्यापक पद्धतीने आणि विस्तृत पद्धतीने जरी आपल्याला अकरावीमध्ये अभ्यास करायची नसली तरी परंतु या संकल्पनाची नावे, काही संस्थांची नावे, त्यांची स्थापना या अकरावीमध्ये माहीत असणं तितकेच उपयोगाचे होणार आहे. आणि म्हणूनच आजची जी तासिका आपण घेतली ही राज्यशास्त्र पाठ्यपुस्तक परिचय या अनुषंगाने घेतलेली आहे. आणि पुढील तासिकेमध्ये राज्यशास्त्र विषयामध्ये इयत्ता अकरावीमध्ये किती प्रकरणं आहेत आणि कोणत्या प्रकरणाचा आपल्याला इयत्ता अकरावीमध्ये अभ्यास करावयाचा आहे या संदर्भात आपण माहिती पाहणार आहोत. आणि शैक्षणिक दोन हजार वीस आणि एकवीस यामध्ये राज्यशास्त्राचा कोणता अभ्यासक्रम हा वगळलेला आहे किंवा कमी केलेला आहे आणि मग कमी केलेला अभ्यासक्रम आपल्याला सोडून कोणत्या प्रकरणाचा आपल्याला अभ्यास करायचा आहे या संदर्भाची माहिती आपण पुढील तासिकेला पाहू. तर धन्यवाद. इथे ही तासिका थांबवतो आहे.